लोहगड किल्ला हा एक महाराष्ट्रातील महत्त्वाचा एक किल्ला आहे. तर लोहगड त्याच्या नावाप्रमाणेच हा अतिशय मजबूत असा किल्ला आहे. त्याच्या बाजूला एक तिकोना किल्ला आहे, बाजूलाच एक विसापूर, त्याच्यामुळे त्या किल्ल्याला एक मजबूती प्राप्त झालेली आहे. सव्वीस मे एकोणीसशे नऊ मध्ये याला महाराष्ट्र गव्हर्नमेंटनी राष्ट्रीय स्मारक म्हणून घोषित केलेला आहे व यंदाच्या वर्षी यांना जागतिक वारसा बा बारा किल्ल्यांना महाराजांच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसाच्या यादीमध्ये स्थान मिळालेलं आहे. त्याच्यामध्ये हा लोहगड हा किल्ला एक महत्त्वाचा किल्ला आहे. याची उंची समुद्रसपाटीपासून तेहतीसशे मीटर आहे, म्हणजे जवळपास एक हजार तेहतीस मीटर एवढी आहे. हा लोणावळ्या जवळ आहे, म्हणजे पुण्या पुण्याजवळून पंचेचाळीस किलोमीटरवरती हा किल्ला आहे. याला चार मुख्य दरवाजे आहेत. याला एक विशेष ह्या किल्ल्याची एक विशिष्टता म्हणजे याला एक विंचू काटा नावाचं एक टोक आहे. महत्वाचा एक किल्ला आहे महाराष्ट्रातला. प्रत्येक पालकांनी आपल्या मुलांना किल्ला संवर्धनाचं आणि किल्ले बांधणीचं प्रशिक्षण देऊन त्यांना प्रोत्साहित करण्यात यावं बा.
एक पालक म्हणून जर सांगायचं म्हटलं तर ही शिवसंस्कृतीची ओळख व्हावी आणि ती ज जनमानसात रुजावी आणि लहानपणापासून जे संस्कारक्षम वय असतं त्यात मुलांना हे संस्कार मुलांमध्ये रुजावे, त्याची जोपासना व्हावी या उद्देशाने आम्ही गेल्या पंधरा वर्षापासून हा किल्ल्यांचा उपक्रम सुरू केलेला आहे. आणि यावर्षी लोहगड हा असा किल्ला हा आम्ही साकारला आहे. लोहगड जो आहे तो महाराष्ट्र म्हणजे जागतिक वारसा यादीत त्याला मानांकन प्राप्त झालेला आहे आणि तो जो किल्ला आहे तो लोहासारखाच मजबूत आहे आणि शिव शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शाने तो पावन झालेला आहे.
हा किल्ला असा किल्ला आहे जिथे को, कोण कोणीच लपू नाही शकत. को तो तो लपला तर तो कुठूनही दिसून पडतो. हा हा मला हे किल्ले बनवायला खूप आवडते आणि माझ्या मैत्रिणीसोबत मी हा किल्ला बन बनवले किल्ला बनवलेला आहे आणि मला ही याची आणि आवड निर्माण होऊन राहिली आहे आता किल्ला बनवण्याची मला. आणि शिवाजी महाराजांबद्दल माझ्या मनात खूप चांगलं वाटते की बा की बा ते किती शूरवीर होते बा आणि ते सगळ्यांना सोबत चालवून घ्याय सोबत घ्यायचे. हा किल्ला लोहासारखा मजबूत आहे आणि हा मला वेगळे वेगळे किल्ले बनवायला दरवर्षी खूप आवडतो. आणि जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. हे पंधरावं वर्ष आहे आमचं. याला बनवताना आम्हाला पाच सहा दिवस लागले. हे आम्ही दरवर्षी बनवतो. यावर्षी आम्ही लोहगड बनवला आहे. आणि हे जे सगळे मावळे आहेत ते आम्ही पुण्यावरून आणतो. आणि हे मा शाडूची माती असते, त्यांनी आम्ही बनवतो. आम्ही हे जे दरवाजे वगैरे राहते आणि जे सिमेंटचं काम राहते ते आम्ही करतो सिमेंटनी. आणि त्याच्यावर आम्ही पांढऱ्या यांनी विटा बनवतो. आम्ही याच्या बाजूला एक गावही छोटं तयार केलेलं आहे आणि हे आम्ही शिवाजी महाराजांसाठी बनवतो. जय जिजाऊ, जय शिवराय.
मला मदत करतात किंवा मी बाबांना मदत.
हे हे किल्ले बनवताना मी मी माझ्या बाबांची मदत करते. माझे मैत्रिणी सुद्धा येतात. त्या माझे माझे दोन मैत्रिणी आले होते, आराध्या मोहिते आणि साक्षी मुंदडा. त्यांनी आम्हाला खूप मदत केली. त्यांनी आम्हाला मावळे रंगवताना पण मदत केली. त्यांनी माती चाळून दिली आणि त्यांनी सिमेंट आणि मातीने मदत केली भिंती बनवायला. आम्हाला किल्ले बनवणं खूप आवडते आणि आम्ही हे दिवाळीच्या वेळेस बनवतो शिवाजी महाराजांकरिता. आणि हे जे आहे ते ब किल्ले बनवताना आम्हाला खूप उत्साह वाटतो आणि खूप आवड आहे आम्हाला किल्ले बनवण्याची. आणि आम्ही आजपर्यंत खूप सारे किल्ले बनवले आहे, जसे की रायगड, राजगड, पन्हाळा, शिवनेरी, प्रतापगड आणि सिंहगड. अजी आज आम्ही यावेळेस बनवला आहे लोहगड किल्ला. तो जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.